ओवी, काय करते तू? हां, काय करते तू? खाली बघ, खाली. काय करते तू? हं? काय करते सांग ना, सांग ना पोरी, सांग ना.
काही नाही. काही नाही.
कुठं जायचं म्हणून तुला?
हा?
तुला कुठं जायचं आहे?
मला लग्नाला.
लग्नाला का? कशासाठी?
नाही का?
हां, नवरी पाहायला जायचं का?
नवरी पाहायला.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. आहे तू चालली का? ब
साडी नेसून नवी.
साडी नेसून चालली का?
नवी.
नवी साडी नेसून चालली का? आणि छान छान फ्रॉक तू घातला है ना? चेन पण आहे पायामध्ये,
काय आहे? हे काय आहे?
चेन पण चेन पण दाखव मला तू चेन नवीन. हां, पॅन्ट आहे ना, पॅन्ट पण आहे.
हे काय आहे? हे काय आहे?
हे बघ रामफळ, बघ रामफळ, रामफळ झाड बघ केवढं मोठं त्याच्यामध्ये. रामफळ झाड पाहिलं का? हे आपलं घर, घर बघितलं ना? झूम करून बघू आपण. हां, झूम करून पाहू आपण, झूम करून पाहू. हे पाणी चाललं ना खाली, हे काय इकडं तब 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 इकडं चाललं पाणी खाली. चाल इकडे, चाल चाल.
चाल.
हे बघ ना, पाणी चालन खाली इकडं बोरचं. किती छान आहे ना बाबा पाणी, किती छान आहे, छान आहे. हां,
हा. मध्ये.
बरं बरं ठीक आहे.
येऊ का? नको.
कुठं?
तिथं.
हां चाल.